नमस्कार मित्रमैत्रिणी, आज आपण पाहणार आहोत शंकरपाळीसारखी गोड, खायला अगदी खुसखुशीत, चविष्ट, मात्र दिसायला अगदी सुरेख अशी फुलांसारखी, पण मी तिला नाव दिले फुलकळी. आणि त्यासाठी तुम्हाला कोणतेही जास्त सामान आणायची गरज नाही, अगदी घरच्या मोजक्या साहित्याने बनते. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे घ्यायचे 1 वाटी घ्यायचे गव्हाचं पीठ, त्याचबरोबर इथे घेणार आहोत 1 वाटी आपण मैदा. आता इथे तुम्ही 2 वाट्या मैदाही घेऊ शकता किंवा 2 वाट्या तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. चवीपुरतं घालायचं आपण इथे मीठ घालायचे, त्याचबरोबर 1 चमचा तेल घालायचे. अगदी नॉर्मल घालायचे, कुठे गरम वगैरे काहीच करायचं नाही. आता हे सगळं पीठ आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण आपण तेलही टाकले आणि त्यात मीठ टाकले. मिक्स केल्यानंतर जेव्हा त्या पिठाचा मूठ बांधते तेव्हा समजतं की आपलं हे पीठ अगदी परफेक्ट झालंय. आता थोडं थोडंसं पाणी घालत राहायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण चांगलं पीठ मळून घ्यायचं. आता पीठ मळताना मात्र अगदी चपातीचं पीठ मळतो ना आपण, त्याच पद्धतीने चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं, पातळ मात्र करायचं नाही. आता हे पीठ मळलं गेले त्याला आपण झाकून 10 मिनिटं देऊया. त्यानंतर एक साठा बनवायचा आहे. 2 चमचे घ्यायचे तूप, 2 चमचे घ्यायचे कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा आणि पाव चमचा घालायचे बेकिंग सोडा. आता त्यानंतर याला आपण व्यवस्थित मिक्स करून अगदी क्रीमी टेक्स्चर येतं बघा, अगदी छान असं क्रीमी टेक्स्चर झालेलं, हा साठा रेडी झाला आणि ह्याच्यानेच आपले ते चांगले पदर सुटतात. पिठाला 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण पीठ 10 मिनिटं झाल्यानंतर सुद्धा 2-3 मिनिटं पुन्हा त्याला चांगलं अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं. मळल्यानंतर ह्याला अगदी अशा पद्धतीने रोल करून त्याचे गोळे करायचे. आता या ठिकाणी ना या पिठाचे मी जेमतेम ना अगदी 5 गोळे केलेले. जर तुम्हाला जास्त असेल तर तुम्ही 6 करू शकता, पण मात्र कमी मात्र करू नका, 4 असेल तर हरकत नाही. आता एखादा गोळा व्यवस्थित गोल करून घ्यायचा आणि बाकीचे सुद्धा त्याच पद्धतीने अगोदर करायचे. पोळपाटावर आहे आपण हे लाटून घ्यायचं चपातीसारखंच, पातळ अगदी नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही, अगदी नॉर्मल पद्धतीने आपण लाटायचं. लाटल्यानंतर बाकीचे जे गोळे आहेत त्याचे सगळ्या चपात्या आपण अगोदर सगळ्या करून घ्यायच्या, म्हणजे पुढची कृती घ्यायला आपल्याला सोपं होतं. बघा आता या चपाती व्यवस्थित लाटून गेले झालेल्या आहे आणि त्याच पद्धतीने मी सगळ्या लाटल्या गेल्या. आता पटकन काय करायचं, एखादी चपाती उचलायची, तुम्ही एखादी किचन प्लॅटफॉर्मवर किंवा एखाद्या चॉपिंग बोर्डवरती किंवा पोळपाटावर कशावरही करू शकता. चपाती ठेवायची, त्याला अगदी व्यवस्थित, त्याला अगदी जो साठा आहे ना कुठेही जागा न सोडता व्यवस्थित लावून घ्या. अगदी छान असं चमच्याने जमत नसेल तर हातानेच लावा. त्यानंतर त्याच्यावरती तुम्ही मैदा किंवा गव्हाचं पीठ शिंपडायचं.
पुन्हा काय करायचं, दुसरी चपाती घ्यायची आणि ती त्याच्यावरती ठेवायची. आता बऱ्याच वेळा असं होतं की एखादी चपाती मोठी असते होते किंवा एखादी लहान होते, काही हरकत नाही, लहान असेल तर थोडीशी मोठी करा आणि मोठी जरी झाली तरी काही हरकत नाही, काही प्रॉब्लेम होणार नाही. अगदी व्यवस्थित त्याला अशा पद्धतीने खेचून घ्यायचं, चपाती त्याला सेट करायची व्यवस्थित, दाबून घ्यायचं जरासं हलकंसं, पुन्हा त्याला साटा त्याच पद्धतीने साटा लावायचा आणि मैदाही शिंपडायचा. आता हे झालं, पुन्हा तिसरी आपण ठेवायची आहे. आता हे प्रोसिजर आहे ना आपल्याला त्याच पद्धतीनेच करायची आणि अशा पद्धतीने केल्यानंतरच आपल्या मस्त अशा पदरसुद्धा छान सुटतात. म्हणून व्यवस्थित आपण हा साठा छान असा लावून घ्यायचा. अगदी लावल्यानंतर त्याच्यात शिंपडायचं सुद्धा आपल्याला येतंय. आता बघा सगळं मी लावून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यावरती काय करायचं आहे, थोडासा मैदा शिंपडायचा, उलट करायचा. मी 5 चपात्या करून घेतल्यात आणि पुन्हा मैदा शिंपडून उलट केले, पुन्हा लावायचा आहे मैदा आणि आता आपण चपाती मोठी करायची. हलक्या अगदी हाताने करायची, अगदी दाबून जोरात करू नका, नाही तर पदर अगदी त्याचे तुटते. हलके करायचे, थोडीशी मोठी झाली की आता आपण त्याला काय करणार, पुन्हा त्याला साठा लावून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित छान असा जितका आहे ना तितका सगळा जास्तीत जास्त प्रमाणात लावून घ्या. व्यवस्थित तिथला कुठेही जागा सोडायची नाही. लावल्यानंतर पुन्हा मैदा शिंपडायचा आहे आणि आता मात्र हे केल्यानंतर आपल्याला आता फोल्ड करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्याच पद्धतीने अगदी आपण अशा पद्धतीने फोल्ड करायचं. एका बाजूने झालं, पुन्हा करायचं आहे, पुन्हा आपण त्याला साठा व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, हलकंसं मैदा शिंपडायचं आहे. हीच प्रोसिजर तुम्हाला सांगता सांगता किती वेळ होतो तसंच करायचं आहे मात्र. काका व्यवस्थित त्यासाठी सांगते की तुमचं कुठेच चुकता कामा नये म्हणून. झालं की नंतर पुन्हा फोल्ड करायचं आहे आणि त्या बाजूने फोल्ड करायचं. आता काय करायचं माहिती आहे का, असं फोल्ड केल्यानंतर व्यवस्थित हलकंसं दाबून घ्या. अगदी जोरात मी दाबत नाही आहे, हलकंसं दाबते. अशा पद्धतीने हातात घेऊन व्यवस्थित सगळ्या बाजूने अगदी दाबून जोडून द्यायचे आणि आता मात्र थोडंसं पीठ किंवा मैदा लावून त्याला लाटायचे. आता इथे आपण गोल करणार नाही आहोत चपाती, का ती चौरस करणार आहे. ज्या पद्धतीने आपण फोल्ड केले ना त्याच पद्धतीने आपण चौरस असं करायचं. आता ही चौरस झाली, आता मात्र त्याच्या बाजूच्या कडा आपण व्यवस्थित काढून टाकायचा, अगदी चौरस करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने कापल्यामुळे त्याचा अगदी पदर छान सुटतात. कापल्यानंतर ह्याच्या अगदी पट्ट्यासारख्या आपल्याला अगदी अर्धा अर्धा इंचाचा करून घ्यायच्या अशा, अगदी त्याच पद्धतीने अर्धा इंचाचा आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचे आणि त्याच्यानेच आपली अगदी मस्त शंकरपाळी अगदी फुलासारखी सुंदर होणार आहे. तर बघा या पद्धतीने मी सगळ्या अगदी पट्ट्या कापून घेतल्या. आता इथे काय करायचंय, 3 पट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत. अगदी एक एक करून एक एक पट्टी एकावरती एक अशी आपण ठेवत राहायचं. 3 ठेवला की एक धागा कुठले आपण धागे रेडी ठेवायचे, धागा घ्यायचा आहे आणि या तिन्ही पट्ट्यांना आपण मधोमध अगदी व्यवस्थित बांधायचं. बांधताना काय करा, 2 गाठी करा, मात्र अगदी घट्ट करू नका. अशा पद्धतीने एक गाठ मारली ना की दुसरी गाठ अगदी हलकत, म्हणजे अगदी तुम्ही सुवू शकता, पण त्याला आपण काढायची गरज नाही. जेव्हा आपण ती बनेल ना आपोआपच ते खाताना सगळं निघून जाईल धागा.
आता पुन्हा तुम्हाला एक दाखवते, पुन्हा अशाच पद्धतीने आपण करायचं आहे आणि या पद्धतीने केल्यानंतर पुन्हा त्याच पद्धतीने आपण त्याला बांधून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित होतं, अगदी छान होतात, दिसायला सुंदर वाटतात. कधी अशा पद्धतीने काहीतरी वेगळं केलं ना की दुसऱ्याला दिसणाऱ्याला अगदी ना सुंदर दिसतात. आपण तसंच काहीतरी क्रिएटिव्ह केलं पाहिजे की दुसऱ्यांनाही आवडेल, त्यांना खायलाही मजा येईल. तर बघा अशा पद्धतीने गाठ मारली मी. आणि आता मात्र काय करायचं, असं उभं ठेवून ना हलक्याशा त्या पट्ट्यातनं उसवून घ्यायच्या अशा जरासं, म्हणजे काय होईल तुम्हाला तेलामध्ये सोडताना अगदी मस्त त्या अगदी अगदी त्या पदर सुटतील. तेल गरम करायचं, कडकडीत नाही, अगदी मीडियम असं करायचं. मग नंतर मात्र सोडलं ना आपण या सगळ्या अगदी स्लो करायची. 2 मिनटं 2-3 मिनटं थांबायचं, चमच्याने त्याच्यावरती आपण असं किंवा झाऱ्याने ह्याच्यावरती आपण तेल सोडायचं, पुन्हा थांबायचं आणि 2 मिनिटांनंतर त्याला अगदी पुन्हा आपण उलट करायचं. उलट केल्यानंतर बघा अगदी सुरेख असा रंग येतो आणि अगदी मस्त अगदी अगदी फुलल्यासुद्धा अगदी पदर सुटल्या गेल्यात आणि अशा पद्धतीने आपण काढून घ्यायचं. अगदी छान अशा आपला या शंकरपाळा म्हणा तुम्ही, मी तर त्याला दुसरंच नाव दिलेलं आहे. तर बघा आता आपण हे सगळं काढून घेऊया. आता हे सगळं रेडी झाल्या की काय करायचं आहे, याला आपण पाक रेडी करायचं आहे. आता इथे अर्धी वाटी घेतलं आपण, इथे साखर अर्धी वाटी घ्यायचं पाणी, 2-3 मिनटं चांगलं उकळू द्यायचं आहे. उकळल्यानंतर त्याला अगदी आपल्याला कुठलाही तार, एक तार वगैरे करायची नाही आपल्याला इथे, फक्त इथे गुलाबजामचा आपला पाक कसा असतो त्या पद्धतीने त्यात वेलची पूड घालायची. 2 मिनटं अगदी पुन्हा शिजवायचं आणि ना हलकंसं आपण त्याला पोटाने बघायचं. असं चिकट असं लागलं ना तुम्हाला, असं म्हणजे चिवटसारखं, म्हणजे आपला पाक रेडी झालाय. पटकन आपण काय करायचं, या सगळे आपण जे फुलं आपण केलीत ना ते एखाद्या अशा पद्धतीने जाळी घेऊन खाली ताट ठेवायचं, कारण आपण पाक त्याच्यावरती ओतणार आहोत. पाक मात्र भरपूर ओतायचं नाही, हलका हलका अगदी ओतायचा, आतमध्ये तो आपोआप शोषला जातो. हलका हलका ओतायचा आणि सुरेख दिसावं ही फुलं म्हणून काय करायचं, जर काळे तीळ असतील तुमच्याकडे तर नक्की तुम्ही याच्यावरती ना काळे तीळ अशा मधोमध ठेवायचे. मधोमध ठेवल्यानंतर त्याच्यावरती पुन्हा त्याच्यावरती थोडासा पाक सोडायचा, म्हणजे त्या साखरेच्या पाकाने ते तीळ आहेत ना अगदी चिटकून जातात. अगदी मस्त असं ठेवायचं आणि ह्याला तुम्ही किती दिवस जरी ठेवून खाल्लत ना तरी हरकत नाही. आणि याबदली तुम्ही अगदी मसालेवाला पण बनवू शकता. अगदी बघा खुसखुशीत झालेले आहेत, तुम्हाला वाटतायत ना अगदी मस्त खुसखुशीत होतात. तुम्हाला जर गोड करायचं नसेल तर तुम्ही याच्यामध्ये मसाले घालून तर मग तिखट करू शकता. ते महिनाभर ठेवलं तरी काहीही होणार नाही. मस्त अशा आपला ह्या सगळं झाल्या आहेत आपला रेडी, मस्त आपला एक वेगळ्याच पद्धतीचा. आवडलं असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. शॉर्ट व्हिडिओ पाहायला मी तुम्हाला वेगवेगळे देते, विसरायचं नाही आहे. आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.